ज्ञानदीप इंग्लिश मीडिअम स्कूल सीबीएसईचे सहा विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्य गुणवत्ता यादीमध्ये झळकले. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संचलित ज्ञानदीप इंग्लिश मीडिअम स्कूल सीबीएसई मोरवंडे बोरज येथील इयत्ता आठवीमधील एकूण सहा विद्यार्थ्यांची सीबीएसई आयसीएसई राज्य गुणवत्ता यादीमध्ये निवड झाली आहे. इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागलाय. यामध्ये समृद्धी सचिन घाडगे राज्य गुणवत्ता यादीत बारावी, आर्यन अजय कदम राज्य गुणवत्ता यादीमध्ये बारावा, आराध्य अनिरुद्ध आपटे तेरावा, धनोज मिथुन पाटील चौदावा आणि ज्ञानेश्वरी शंकर निरुटे ही पंधरावी आली आहे. तर श्रेयस श्रीकांत चांदिवडे राज्य गुणवत्ता यादीमध्ये पंधरावा आलाय. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे सीबीएसई आयसीएसई राज्य गुणवत्ता यादीमध्ये पन्नास पैकी सहा म्हणजेच बारा टक्के विद्यार्थी हे ज्ञानदीप प्रशालेचे असल्याचं कळतंय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शिक्षक, पालक, संस्थाचालक यांनी उत्तम सहकार्य केलं आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हे यश संपादन करता आलं असल्याची भावना या विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. या सर्व विद्यार्थ्यांना विशेष शिक्षक आणि प्रशालेचे प्राचार्य भरत मोरे सर, प्रतीक पवार, दामिनी महाजन, प्रियसी दळवी, विधी भोसले, शैलेश निकम, प्रवीण कांबळे, महेश चिले, अक्षय महाजन, श्रद्धा निकम, प्रलय शिंदे तसेच पुणे येथील तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीरंग बापट यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, ज्ञानदीप इंग्लिश मीडिअम स्कूल प्रशाला समितीचे चेअरमन प्रफुल्ल महाजन, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा आणि संस्थेचे इतर पदाधिकारी, सभासद तसेच संस्थेच्या इतर आस्थापनांच्या प्राचार्य आणि मुख्याध्यापकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.